सांगलीमधल्या एका झेडपीतल्या शाळेतील विद्यार्थ्यांचं सध्या आंदोलन सुरू आहे. मुख्याध्यापकांची बदली रद्द व्हावी अशी त्यांची मागणी आहे आणि या आंदोलनाला पालकांचा सुद्धा पाठिंबा आहे. आता या मागणीसाठी खरं तर थेट मुख्यमंत्र्यांना सुद्धा साकडं घालण्यात आलेलं आहे. मात्र एकंदरीतच मुख्याध्यापकांची बदली रद्द व्हावी या मागणीसाठी अख्खं गाव नेमकं रस्त्यावर का उतरलंय जाणून घेऊयात. सांगलीतल्या मिरज तालुक्यातलं सिद्धेवाडी गाव, या गावातल्या झेडपी शाळेची मुलं आंदोलनासाठी बसली आहेत आणि या मुलांच्या आंदोलनाला पालक आणि नेते मंडळींनी सुद्धा पाठिंबा दिलाय. पण यांची मागणी ऐकाल तर तुम्ही सुद्धा अवाक व्हाल. हे आंदोलन शाळेत काही वाईट घडलं म्हणून किंवा शाळेत सोयी सुविधा मिळाव्यात म्हणून केलं जात नाहीये, तर हे आंदोलन शाळेच्या मुख्याध्यापकांची बदली रद्द करण्यासाठी केलं जातंय. यासाठी गावकऱ्यांनी थेट शाळा बंद करण्याचा निर्णय घेतला. विष्णू ओमासे असं सिद्धेवाडीतल्या शाळेच्या मुख्याध्यापकांचं नाव. शिक्षण विभागानं काही दिवसांपूर्वीच त्यांची बदली केली, पण या बदलीमुळे विद्यार्थी आणि पालक आक्रमक झालेत. ओमासे गुरुजींमुळे झेडपी शाळेचा कायापालट झाला. शाळेनं स्वच्छ सुंदर शाळा या योजनेतून चोवीस लाख रुपयांचं बक्षीस पटकावलं. त्यामुळे मुख्याध्यापकांची बदली रद्द करावी अशी विद्यार्थी आणि गावकऱ्यांची मागणी आहे. ज्यांच्या मेहनतीमुळे शाळा नावारूपाला आली त्या मुख्याध्यापकांची बदली होणं गावकऱ्यांना पटलेलं नाहीये.
की शाळेची आधी आमची फक्त सातवीपर्यंत शाळा होती, नंतर आता पाहू शकताय पूर्ण जिल्ह्यामध्ये पूर्ण प्रभागामध्ये आमची शाळा आता पूर्ण दहावीपर्यंत झालेली आहे आमची शाळा. तसेच त्याप्रमाणे शाळेने इतकी छान प्रगती केली आहे सरांमुळे. सगळेजण चांगले असतात, पण त्याला त्याला जे जे वळण देणारा असतो तो खरंच शिल्पकार असतो आणि ते शिल्पकार आमच्यासाठी ओमासे सर आहेत. त्यांनी खूप शाळेला एक चांगलं वळण लावून खूप चांगलं एक सगळं हे करून दिलंय. तसेच आमच्या शाळेला एकवीस लाखाचं बक्षीसही त्यामुळे मिळालंय. तर आमचे सर सर शाळेतनं न जाणं ही आमच्यासाठी खूप चांगली गोष्ट होती. ते आता आम्ही सकाळपासून आंदोलनासाठी बसलो होतो.
गेल्या सात वर्षांपासून मुख्याध्यापक ओमासे या शाळेत काम करतायत. मुलांना उत्तम शिक्षणासोबत आवश्यक सुविधा देण्यासाठी ते झटतायत. त्यामुळे मुलांनाही असा शिक्षक गमवावा असं वाटत नाही.
आमच्या अ, मुख्याध्यापक ओमासे सरांची बदली जाहीर झालेली आहे, पण ती बदली रद्द होण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करीत आहोत. आमच्या शाळेच्या पटांगणामध्ये पूर्वी शेळ्या मेंढ्या हिरा हिंडायच्या, शेळ्या मेंढ्या चरत असायच्या. अ, शाळेची बिंडी बिल्डिंग आधी अतिशय पडकी होती, ती कोलमडून पडलेली होती, कौलारू शाळा होती. जेव्हापासून ओमासे सर या शाळेमध्ये आले तेव्हापासून आमची शाळा विकासाच्या मार्गावर आहे.
ओमासे गुरुजी आणि गावकऱ्यांमध्ये जिव्हाळ्याचं नातं निर्माण झालंय. गुरुजींची बदली झाल्याचं कळल्यानंतर मुलांनी शाळा बंद आंदोलन केलं. पालकही त्यांच्यासोबत आंदोलनात उतरले. जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापकांची बदली रद्द करण्यासाठी सुरू असलेल्या आंदोलनाची दखल जनसुराज्य शक्ती पक्षानं घेतली आहे. पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी गावकऱ्यांशी संवाद साधला आणि आदर्श मुख्याध्यापकांची बदली रद्द करण्यासाठी मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा करू असं आश्वासन दिलंय.
जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील, त्याचबरोबर आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे साहेब, आम्ही सगळेजण मिळून हा प्रस्तावाचा पाठपुरावा करू. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना या बाबतीतची आम्ही सर्वजण मिळून विनंती करणार आहोत आणि जवळजवळ पाचशे विद्यार्थ्यांनी या ठिकाणी पत्र मुख्यमंत्री महोदयांना पाठवलेलं आहे, त्याचं मी त्यांना अवलोकन करून देईन आणि या बाबतीतलं निर्णय जो आहे हा अ, अ, त्यांचा प्रतिनियुक्ती जो शासन स्तरावरचा मुख्यमंत्री महोदयांच्या निर्देशाप्रमाणे मार्ग निघेल तो मार्ग काढण्यासाठी आम्ही विनंती करू.
आता विद्यार्थ्यांनी त्यांच्या मुख्याध्यापकांसाठी पुकारलेल्या आंदोलनाची दखल मुख्यमंत्री घेणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. Sharad Satpute, N D T V Marathi, Sangli.